श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आज गुरूपुष्यामृत योगावरती काहीच जमलं नाही तर आपल्याला फक्त एक दिवा लावायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरातलं जे दारिद्र्य आहे, दुःख आहे ते पूर्णपणे नाहीच होतं. सर्व प्रकारचे जे दोष असतील घराला लागलेले, मग पितृदोष असो, वास्तुदोष असो, कोणताही जरी दोष लागलेला असेल, कुंडलीत कोणताही ग्रह जर खराब असेल आणि त्यामुळे घरामध्ये सुख हे कमी पडत असेल, सुख नांदत नसेल, तर अशा वेळी हा उपाय करणं अतिशय म्हणजे अतिशय लाभदायक ठरतं. आणि आज गुरूपुष्यामृत योगावरती या उपायाला आपल्याला सुरुवात करायची आहे. याच्यासाठी आपल्याला एक मातीची पणती किंवा मग कणकेचा दिवा लागणार आहे. कणकेचा दिवा घेणार असाल तर त्यामध्ये अजिबात मीठ घालायचं नाही. कणकेचा दिवा असाच बनवून घ्यायचा आहे. आणि मातीची पंती जरी घेणार असाल तर तुम्ही ही मातीची पंती रेग्युलर रोजच्या रोज वापरू शकता. म्हणजे आज लावली की धुवायची आहे आणि नंतर वापरात घेतली तरी देखील चालेल. कणकेचा दिवा जर तुम्ही वापर कणकेचा दिवा ज्यावेळी आपण वापरतो ना त्यावेळी आपल्याला जे फळ आहे कोणत्याही गोष्टीचं जे फळ असतं ते जास्त पटीनं भेटायला सुरुवात होतं. अगदी सात पटीनं आपल्याला त्या गोष्टीचं, त्या सेवेचं आपल्याला फळ मिळत असतं. याच्यासाठी कणकेचा दिवा हा शास्त्रामध्ये सर्वोत्तम मानला गेलेला आहे. मात्र हा कणकेचा दिवा बनवत असताना त्याच्यामध्ये मीठ अजिबात घालायचं नाही, चिमूटभर फक्त हळद घालायची आहे आणि त्यापासून हा कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. आता तुम्ही उकडून सुद्धा घेऊ शकता, एक वाफ द्यायची आहे त्या दिव्याला, नाही तर तुम्ही असाच जरी बनवलात आणि वापरायला घेतलात तरी देखील चालेल. आता कणकेचा दिवा बनवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये दोन लांब वाती बनवायच्या आहेत आणि त्या दोन वातींची एक वात बनवायची आहे. ही एक वात बनवून झाल्यानंतर त्या वातीच्या एका टोकाला आपल्याला कुंकू लावून घ्यायचं आहे आणि ही जी वात आहे ती आपल्याला दिव्यामध्ये घालायची आहे. कुंकू ज्या ठिकाणी लावलेलं असेल ती त्याच ठिकाणी आपल्याला ज्योत प्रज्वलित करायची आहे. म्हणजे दिव्यामध्ये कुंकवाची वात जरी घालणार असाल तरी देखील त्याची जी ज्योत आहे त्या साईडला कुंकू आलं पाहिजे, किंवा मग तुम्ही संपूर्ण वात देखील लाल बनवून घेऊ शकता कुंकवाने. मात्र मी तर म्हणेन की थोडीशी बनवा, मागे नाहीतर पुढे कुठेतरी एका ठिकाणी कुंकू लावायचं आहे आपल्याला या वातीला. आणि ज्या ठिकाणी आपल्याला कुंकू लावलेला आहे ती वात पुढं करायची आहे. दिव्याच्या प्रथम टोकावरती आपल्याला ही वात ठेवायची आहे आणि यामध्ये आपल्याला तिळाचंच तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर तुम्ही शुद्ध गाईचं तूप वापरू शकता.
आता या दिव्यामध्ये तूप किंवा तेल जशी तुमची इच्छा असेल, जसं सामर्थ्य असेल तसं घालून घ्यायचं आहे. घालून घेतल्यानंतर हा जो दिवा आहे तो आपल्याला एका प्लेटमध्ये, एका ताटामध्ये ठेवायचा आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपल्या देवघरामध्ये गोपाळ बाळकृष्णांची मूर्ती असो किंवा शेष नागावरती शयन केलेली जी मूर्ती असते विष्णू भगवानांची आणि माता लक्ष्मीची, या मूर्तीची आरती करायची आहे. म्हणजे तीन वेळा आरती करून घ्यायची आहे किंवा मग तुम्ही गोपाळ बाळकृष्णांची देखील आरती करू शकता आणि माता लक्ष्मीची आरती करायची आहे. ही आरती करत असताना आपल्याला एकतर तुम्ही सत्यनारायण जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये सत्यनारायणाची आरती आहे ती म्हणू शकता. ती जर म्हणता येत नसेल तर तुम्ही विठ्ठलाची, पांडुरंगाची आरती करायची आहे, म्हणायची आहे आरती. हा जो उपाय आहे तो संध्याकाळच्या वेळेत करायचा आहे, दिवसभरात तुम्ही करू शकत नाही, एकतर सकाळ किंवा संध्याकाळ. मात्र आता व्हिडिओ करण्यासाठी खूप उशीर झालेला आहे, त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तो संध्याकाळी करू शकता. काही कारणास्तव तुम्हाला व्हिडिओ गुरूपुष्यामृत योगावरती म्हणजे आजच्या आज पाहणं शक्य झालं नाही, जे उद्या पाहतील त्यांनी पुढील गुरूपुष्यामृत योगावरती हा उपाय केला तरी देखील चालेल. जर गुरूपुष्यामृत योगापर्यंत तुम्ही थांबू शकत नसाल तर तुम्ही येत्या पौर्णिमेपासून सुद्धा हा उपाय करू शकता, येत्या अमावास्येपासून सुद्धा हा उपाय करू शकता. तसं तर ही येणारी जी अमावास्या आहे ती सर्वपित्री अमावास्या आहे, तरी देखील या अमावास्येला तुम्ही हा उपाय करू शकता की ज्यामुळे तुमच्यावरती पितरांची देखील कृपा होईल आणि माता लक्ष्मी आणि विष्णूंची देखील कृपा होईल. आता ही आरती पहिल्यांदा विठ्ठलाची करायची आहे. विठ्ठलाची करून झाल्यानंतर माता लक्ष्मीची आरती, लक्ष्मीची आरती ही आपल्याला सोळा शुक्रवारांचं जे व्रत असतं वैभव लक्ष्मी व्रत, त्याच्यामध्ये ही आरती आपल्याला भेटून जाते. किंवा मार्गशीर्ष महिन्यातले जे गुरुवार असतात तर त्या गुरुवारांच्या पुस्तकामध्ये देखील गुरुवारची कहाणी जे पुस्तक आहे त्याच्या शेवट देखील महालक्ष्मीची आरती आहे. मात्र तुम्हाला जर ही आरती म्हणताच येत नसेल तर तुम्ही दुर्गे दुर्गट भारी ही देखील आरती म्हणू शकता. मग या दोन आरत्या म्हणायच्या आहेत, विष्णू भगवानांची एक आणि माता लक्ष्मीची एक. ही आरती म्हणून झाल्यानंतर आपल्याला तो दिवा जो आहे तो दिवा आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला उजव्या साईडला लावायचा आहे. लक्षात ठेवा, आरती करून झाल्यानंतर हा दिवा बाहेर घेऊन जायचं आणि आपला मुख्य दरवाजा जो आहे त्याच्या उजव्या साईडला लावायचा आहे. जसं की आपल्याला पशुपती व्रतामध्ये आपण उजव्या साईडला दिवा लावतो त्या पद्धतीने आपल्याला उजव्या साईडलाच हा दिवा तिथे ठेवून यायचा आहे. हा दिवा ठेवत असताना मुख्य दरवाजाच्या बाहेर हा दिवा ठेवत असताना गहू किंवा तांदूळ कोणतंही धान्य त्या दिव्याच्या खाली ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. आता बरेच लोक फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात, त्यांना घराच्या बाहेर जाऊन ठेवणं शक्य नसतं, तर अशा वेळी त्या लोकांनी घराच्या आतल्या बाजूला म्हणजे चौकटीच्या आतल्या बाजूला ठेवू शकता. मात्र सगळ्यात चांगला रिझल्ट हा तेव्हा येतो ज्यावेळी आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर हा दिवा लावतो.
आता हा जो दिवा आहे तो गुरुपुष्यामृत योगापासून किंवा पौर्णिमेपासून किंवा अमावास्येपासून लावायला सुरुवात करायची असते आणि सलग एकवीस दिवस हा दिवा लावायचा असतो. रोजच्या रोज दिवा बनवायचा आहे, रोजच्या रोज लावायचा आहे. मातीची पंती घेतली असेल तर ती स्वच्छ धुवायची आहे. ज्या अक्षदा किंवा जे गहू तुम्ही दिव्याच्या खाली ठेवलेले होते ते पक्ष्यांना घालायचे आहेत. आणि जर तुम्ही कणकेचा दिवा वापरात घेणार असाल तर तो कणकेचा दिवा कचऱ्याच्या कुंडीमध्ये टाकू शकता किंवा तुमच्या घरामध्ये जी काही तुम्ही फुलझाडं लावलेली आहेत त्या फुलझाडांच्या मध्ये ठेवून द्यायचा आहे हा दिवा. एखाद्या कुत्र्याने किंवा पक्षाने खाऊन घेतला गेले तरी देखील मनात काहीही शंका आणायची नाही. मुंग्या देखील हा दिवा खातात आणि ज्यावेळी मुंग्या खातात म्हणजे ज्यावेळी मुंग्या लागतात आपल्या दिव्याला त्यावेळी हे समजून जायचं आहे की आपल्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न आहे, आपल्यावरती पितरांची कृपा ही होणार आहे. ज्यावेळी पित्र संतुष्ट असतात त्यावेळेस देव आशीर्वाद देतात. मग ते कुलदेव असो, कुलदेवी असो, तुमचे इष्टदैवत असो, कोणताही देव त्याच वेळी आशीर्वाद देतो ज्यावेळी आपल्यावरती पित्र हे प्रसन्न असतात. ज्यावेळी आपल्यावरती पितृदेव प्रसन्न नसतात त्यावेळी आपले हे देव सुद्धा आपल्यावरती कोपतात. याच्यासाठी आपल्याला हे करणं अतिशय म्हणजे अतिशय गरजेचं आहे. या एकवीस दिवसांमध्ये जर तुम्हाला पिरियड, सुतक वगैरे असं आलं, विटाळ आला तर तेवढे दिवस स्किप करायचे आहेत, म्हणजे थांबवायचे आहेत. पहिले दिवस किती झालेले आहेत ते लक्षात ठेवायचे आहे आणि नंतर पुढील दिवस कंटिन्यू करायचा आहे. म्हणजे जेणेकरून आता तुम्ही लावायला सुरुवात केली, तीनच दिवस झाले आणि घरात एखाद्याला अडचण आली किंवा तुम्हाला अडचण आली तर अशा वेळी शिवता शिवत अजिबात झाली नाही पाहिजे. या दिव्याला, या सेवेसाठी शिवता शिवत अजिबात चालत नाही. तर ते दिवस थांबायचे आहेत आणि नंतर पुन्हा हे तुम्ही करू शकता. तुमच्या घरामध्ये पाळत असाल तर अतिशय उत्तम, पाळत नसाल तर आपल्याला ही सेवा थांबवणं गरजेचं आहे. मग हे तीन दिवस आपल्याला नंतर ते पाच दिवस झाल्यानंतर पुन्हा आता पहिले तीन दिवस झालेले आहेत, नंतर पाच दिवसानंतर तुमचा जो येईल तो चौथा दिवस येईल. अशा प्रकारे आपल्याला हे एकवीस दिवस ही सेवा पूर्णच करायची आहे. रोजच्या रोज आपल्याला आरती करणं गरजेचं आहे आणि हा दिवा बाहेर ठेवणं गरजेचं आहे. या एका उपायामुळे एकवीस दिवसांमध्ये सात पिढ्यांचं दारिद्र्य आणि दुःख घालवण्याची ताकद या उपायामध्ये आहे. सर्वांनी करा आणि आलेले अनुभव देखील माझ्याशी शेअर नक्कीच करा. माहिती आवडली असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.